नमस्कार मित्रांनो, पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात पुढील चोवीस तासात अतिमुसळधार पावसाचा अंदाज. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजच्या हवामान अंदाजचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यातच आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू, मुंबईसह कोकणाला पावसाने झोडपून काढलेले आहे. दरम्यान आज देखील राज्यात हवामान विभागाकडून अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबईत पुढील चोवीस तासात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. वातावरण ढगाळ राहणार असून मुंबई आणि उपनगरामध्ये कमाल तापमान पंचवीस अंश सेल्सिअस ते एकोणतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोकणात देखील हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने सांगितलेली आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यानं हवामान विभागाने सांगितलेले आहे. मराठवाड्याबाबत बोलायचे झाल्यास मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. यासोबतच वादळाचा देखील इशारा असून वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किमी राहण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि वादळ सुसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. हवामान विभागाकडून पुढील चोवीस तासांसाठी पालघर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तर गडचिरोली, नांदेड, वर्धा, अमरावती या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे. धन्यवाद.